आणि आजच्या मैदानातील सहा नंबर चे मालकरी धवले आजच्या मैदानातील सहा नंबर चे मालकरी ढावले तास क्रमांक पाचोला धावली गाडी ज्योतिरिंग प्रसंग तानाजी सावंत ढोराळे या गाडीचा आजच्या मैदानातील सहा नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळा ज्योतिरिंग प्रसंग तानाजी सावंत ढोराळे आमचा आदर् किंग आवऱ्या आणि त्याच्या त्याच्याकडे शेंटर प्रोजेक्ट मोड पडवेल शिवा शेठ कारण हिरुसणे आणि पिंटू शेट वांगीकरांचा आणि सुंदर अशी गाडी क्रमांकासाठी पात्र अधिक करणे सुंदर सह या ठिकाणी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केले अमरापूरकरांच भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदा पंचम नंबर चे मालकर पाच नंबर चे मालकरी बोडले तास क्रमांक तीन वरून दाबले गाडी जयविनाश बाबत पृथ्वीराज बाबर गाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाच नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली जयविदास बाबत पृथ्वीराज बाबर गाडी यांचा सा घरचा साज पळाला बलमा आणि गाडी त्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरली सिद्धनाथ देवाच्या यात्रेने तायदीत किल्ला बंगाली दिव्या सामरा परचं मैदान आणि आजच्या मैदानातील चार नंबर चेत मानकरी पाच क्रमांका सावरून धरली गाडी सोगी या गाडीचा आजच्या मैदानातील चार नंबर आला सुंदराची गाडी पळाली वजळीला पळाला पंकज पंकजाडी शिरसवडी शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला पळाला डीआय सुंदराची गाडी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केले बायू ड्रायव्हर मांडवे खेळाली शिवरा देवाच्या यात्रेने केले शिस्तबद्ध आदरापूर खेळाडू मैदान आणि या मैदा तीन नंबर चे तीन नंबर पटकावला तयास क्रमांक तोंड वर धावली गाडी खंडबा बसेला राजूर गुजरे या गाडीचा आजचा मैदान तीन नंबर आला सुंदराशी गाडी पळाली घरचा साज पाळा अच्छा मैदानात तिथे देखील संदीप भुजरे स्वप्नील भुजरे यांचा घरचा साज पळाला गाडीचा लावता आजच्या या मैदानातील तृतीय सरकारी ठरले यात्रेमध्ये केलं आणि मैदानातील दोन नंबरचे चे मालकर दोन झाल्या या ठिकाणी लढत झाले त्या लढतीमध्ये दोन नंबरचे चे मालकर तास क्रम करून झाले संदीपूर पाटील तुषार मोडक वरकी लक्ष्मण पाटील आज कैलास मदन परवा परिवार येते या गाडीचा आजच्या मैदानातील दोन नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली उजळीला पहापुरपा पिंटू शेठ मुडक वरखे लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा कॉकटेल उडपा सुंदर आणि त्याच्या लोळीला पळाला कैलासवासी मदन प्रधान रेपेकरांचा आदत किंग राजा आजच्या या मडगावातील ते दोन नंबर से मानकर सुंदर अशी गाडी दोन नंबर साठी पाहता गेले शनी ड्रायव्हर देवी आज या ठिकाणी सुगला देवाच्या यात्रेनं आयोजित केलं आंध्रापूर करायचे शिष्टबद्ध मैदान आल या मैदानातला एक नंबरचा मालक झाला एक नंबरची मालक धरली तास क्रमांक चार वरून झालेली गाडी मी आमच्या जीवनात बाबूशेल माने शेमाने घरले या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पहा रे उजळीला अमित शेड भाडाडे सुमित शेड भाडा वाघोली पुढे आणि उमेश शेटार पुणे फुरसंगी आणि अधिक पैलवान कलंबीकरांचा आता किंग एक्का गेली अचूक ड्रायव्हर नेत्रे करावी ने, त्या आजच्या या मैदानातील एक नंबर चे मानकरी ठरले